आज भोर तालुक्यामधील खोपी गावामध्ये आलेलो आहोत. खोपी गावामध्ये बुद्ध पौर्णिमेनिमित्त ह्या गावामध्ये काही कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. आपल्या बरोबर आहेत खोपी गावचे सरपंच तुषार कांबळे. आपण त्यांच्याशी बोलू की आपण ह्या बुद्ध पौर्णिमेनिमित्त काय काय आपल्या गावामध्ये कार्यक्रम घेणार आहेत. अ, ह्या बुद्ध पौर्णिमेनिमित्त
बुद्ध पौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. अ, आपल्या खोपे गा खोपी गा गावच्या वतीने आज अ, सकाळी बुद्धवंदना घेत घेण्यात आली. त्याच्यानंतर दिवस चार ते सहा वाजेपर्यंत पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर अल्प उपहार जेवणाचा कार्यक्रम आहे. उद्या संध्याकाळी महात्मा फुलेंचा पिक्चर दाखवण्यात येणार आहे नऊ ते अ, बारा अकरा वाजेपर्यंत. त्याच्यानंतर परवा दिवशी अ, महिलांचा आणि आता युद्धाच्या परिस्थितीत आपल्या इथं रक्ताची खूपच गरज आहे बा बा ह्याच्यात सैन्यात. तर चौथ्या दिवशी ग्रामस्थांच्या वतीने आपल्या इथं अ, रक्तदान शिबिर घेण्यात येणार आहे. तेवढे अ, तीन चार दिवसाचे कार्यक्रम आहेत.
हे ह्या चार दिवसाचे कार्यक्रम घेणार आहेत, पण जो आता फुले चित्रपट प्रदर्शित झाला हा आपण कशा उद्देशाने जनतेसमोर किंवा आपल्या गावासमोर दाखवणार आहात, आपण त्यांना विचारू.
अ, फुले चित्रपटात सावित्रीमाईंचा जीवनपट आहे व महात्मा फुलेंनी अ, महिलांसाठी जे केलेले कार्य आहे त्याचं अ, प्रत्यक्षात अ, फिल्म स्वरूपात अ, दाखवण्यात येणार आहे व ते महिलांना व छोट्या मुलींना मुलांना कळावं यासाठी तो चित्रपट समस्त ग्रामस्थांच्या वतीने दाखवण्यात येणार आहे.
म्हणजे जी शिक्षणाची झळ सावित्रीबाई फुलेंनी जी सोसली, शिक्षणासाठीचा त्यांचा जो संघर्ष होता तो सरपंच त्यांच्या माध्यमातून आणि गावाच्या माध्यमातून जनतेसमोर दाखवणार आहेत.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.